नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण झटपट फालुदा घरच्या घरी कसा बनवायचा हे पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. फालुदा बनवण्यासाठी इथे मी इटमी फालुदा प्रीमिक्स घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला वेगवेगळे फ्लेवर मिळतात, स्ट्रॉबेरी, मँगो, विविध प्रकारचे फ्लेवर मिळतात. यामध्ये पाठीमागे रेसिपी दिलेली असते. हे 200 ग्रॅमचं पॉकेट आहे. या एका पॉकेटमध्ये आपण 5 ते 6 ग्लास फालुदा बनवू शकतो. इथे मी मँगो फ्लेवरचा फालुदा कसा बनवायचा हे दाखवणार आहे. यातील अर्ध पाकिट मी आधी यूज केलेला आहे आणि अर्ध पाकिट आत्ता यूज करणार आहे. अर्ध्या पाकिटासाठी इथे आपल्याला अर्धा लिटर दूध वापरायचं आहे. हा कप 250 mlचा आहे. असे मी 2 कप घेणार आहे. तुम्ही पूर्ण पाकिट जर करणार असाल तर 1 लिटर दूध वापरायचं आहे. अर्धा लिटर दुधासाठी इथे अर्धा कप पाणी घ्यायचं आहे. 1 लिटर दुधासाठी पूर्ण 1 कप भरून आपल्याला पाणी घ्यायचं आहे. सुरुवातीला हे दूध आपण 2 ते 3 मिनटं गरम करून घेणार आहोत. फुल गॅसवर दूध गरम करायचं नाही आहे, मीडियम गॅसवरच हे दूध आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं झाल्याच्यानंतर हे अर्ध पॉकेट मी पूर्ण यामध्ये टाकून घेणार आहे. यामध्ये आपल्याला साखर टाकायची नाही आहे, प्रीमिक्समध्ये सर्व काही असतं, त्यामुळे आपले दूध गोड होते. त्यानंतर पूर्ण पॉकेट टाकून झाल्याच्यानंतर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता हे आपल्याला 8 ते 10 मिनटं उकळून द्यायचं आहे. अधूनमधून हे आपल्याला चमच्याने हलवून घ्यायचं आहे, कारण प्रीमिक्स खाली जाऊन बसतं, त्यामुळे आपण याला अधूनमधून हलवून घेणार आहोत. फुल गॅसवर आपल्याला उकळून द्यायचं नाही आहे, कमी गॅसवर आपण हे 10 मिनटं दूध उकळून घेणार आहोत. हे पहा, आपल्या दुधाला उकळी आलेली आहे. असंच कमी गॅसवर आपण हे उकळून देणार आहोत. आपली 10 मिनिटे झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता आपलं दूधही थोडंसं आटलं गेलेलं आहे. यानंतर आपण गॅस बंद करून हे असंच रूम टेम्परेचरवर थंड होऊन देणार आहोत. अर्धा ते पाऊण तास मी याला असंच ठेवलं होतं, झाकण ठेवलेलं नव्हतं. तुम्ही हे पाहू शकता थंड झालेलं आहे. त्यानंतर हे आता आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत, जेणेकरून हे थंड होईल. हे मी 1 ते 1.5 तास फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, फ्रीजरमध्ये ठेवलेलं नव्हतं. तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही थोड्या वेळासाठी फ्रीजरमध्ये ठेवू शकता. तुमच्याकडे जर आईस्क्रीम असेल तर यामध्ये आईस्क्रीम यूज केली तरीही चालेल. इथे माझ्याकडे आईस्क्रीम नव्हती, त्याच्यामुळे मी आईस्क्रीम वापरलेली नाही आहे. आता हा फालुदा आपण ग्लासमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये वरून आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. अजून तुम्हाला कोणते व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला आवडतील तेही कमेंट करून नक्की सांगा.